नाशिकच्या Dindori मध्ये भीषण अपघात झालाय आणि यामध्ये बाईक आणि कारची एकमेकाला धडक झाल्याचं कळतंय. अपघातानंतर कार नाल्यामध्ये पडलीय. या अपघातात सात जण जागीच ठार झालेले आहेत. मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एका मुलाचा समावेश आहे. तर नाशिकच्या Dindori मधील हा अपघात भीषण अपघात झालेला आहे. बाईक आणि कारची एकमेकासमोर धडक झालेली आहे आणि या अपघातानंतर कार नाल्यामध्ये पडली आणि या अपघातामध्ये सात जण ठार झालेले आहेत. सात जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एका मुलाचा समावेश आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत. योगेश, Dindori मध्ये हा भीषण अपघात झालेला आहे, काय अपडेट्स आहेत?
खरं आहे, Nashik ते Dindori हा जो रस्ता आहे हा रस्त्याचं मोठ्या प्रमाणात काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे आणि हे काम पावसाळ्यामध्ये अधिक अडचणीचं ठरलं आहे. पावसाळ्यात या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचतं आहे आणि त्यामुळे रस्ता कुठे आहे हे समजत नाही. मध्यरात्रीच्या सुमारास या परिसरामध्ये लाईट्स सुद्धा नसतात आणि त्यामुळे रस्ता दिसत नाही. अशाच रस्त्यावरून मध्यरात्री कुरघोडे कुटुंब हे अल्टोने अल्टो कारने जात होतं आणि जात असताना त्यांचे त्या रस्ता त्यांच्या लक्षात न आल्याने ते पाण्याच्या डबक्यामध्ये ही गाडी बाजूच्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या डबक्यात गेली आणि ती त्या पाण्यामध्ये बुडाल्यानंतर ते बाहेर निघू शकले नाही आणि पाण्यात गुदमरूनच या सात जणांचा मृत्यू मध्यरात्रीच्या सुमारास झालेला आहे. सकाळी ही सर्व गाडी बाहेर काढण्यात आलेली आहे. त्यांचा सगळा पंचनामा पोलिसांनी केलेला आहे. मात्र एकूणच रस्त्यांच्या या दिरंगाईमुळे, कामांच्या दिरंगाईमुळे हा सर्व प्रकार घडल्याचं Dindori तालुक्यात समोर येत आहे.
नक्कीच योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.